मैत्रिणीकडे आलो आहोत छान यात्रेसाठी.
हाय.
आणि ही आहे नीलम, तुम्हाला तर माहितीच आहे. आधी बऱ्याच व्हिडिओजमध्ये तिची ओळख झालेली आहे. <laughs> आणि छान असं तिच्या इथलं वातावरण आहे म्हणून आम्ही थोडंसं बाहेर. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर दिवस आणि सुंदर सकाळ, सुंदर दिवसाची छान सुरुवात झालेली आहे. आणि सुरुवात अशी झाली आहे, मी तुम्हाला दाखवते. इथे चालली आहे मसाल्याची तयारी आणि इथे तुम्ही बघू शकता चिकन. <laughs> आणि इथे मी भात घेतला आहे, करून ठेवलेला आहे. तर एवढा भात कशासाठी, तर आज आहे बिर्याणीचा बेत आणि छान असा आता स्वयंपाक चालू आहे आणि ते मसाला भाजून घेते पटकन. आता मसाला तयार करून घेते आणि मग बिर्याणी आणि छानसा थोडासा रस्सा आणि पटकन आता हे सगळं आवरून घेते. अशा पद्धतीने हा आजचा बेत आहे. आणि मैत्रिणीच्या गावची यात्रा पण आहे, तिकडे पण जायचं आहे आणि संध्याकाळी निघायचं आहे नांदुऱ्यासाठी, जे की मी आधी म्हटले होते की म्हणजे धाब्यासाठी जायचं आहे. तर आहो आणि मी जाणार आहे आज. तर ते पण आहे. आज सगळे गडबड गडबड आहे, त्याच्यामुळे पटपट आवरायचं आहे सगळं. तर चला आता हे मी पटकन करून घेते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. <laughs> मोबाईल हातात घेतला की लगेचच निघून जातात, <laughs> कधीतरी येतात व्हिडिओमध्ये. तर चला, मस्त अशी माझी गरमागरम बिर्याणी तयार आहे आणि रस्सासुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता आपली ही छान अशी बिर्याणी. खूप गरम गरम वास तर एवढा सुंदर आला ना की बसच. आणि हा छानसा रस्सा आणि इथे तयार आहे आता माझं हे जेवण. आणि आता मुलं तयार करते, जेवतील आणि आम्ही आता मी तयारी करते आणि जाऊन येते अनपटवाडी यात्रेसाठी मैत्रिणीच्या इकडे. मैत्रिणीने एवढं आग्रहाचं आमंत्रण दिलं आहे, त्याच्यामुळे आता जाणं तर गरजेचंच आहे. तर मी आणि आहो आम्ही दोघे निघालो आहोत. तर चला मी पटकन आता तयारी करून घेते आणि निघते आहे यात्रेसाठी. आणि तिथून येऊन पुन्हा मला नांदुऱ्याची तयारी करायची आहे. स्वयंपाक बनवून म्हणजे संध्याकाळचा डबा घेऊन जायचं आहे, त्याच्यामुळे तिकडून लवकर यायचं यात्रेवरून आणि येऊन पुन्हा मग ही तयारी करायची आणि निघायचं आहे. पण पिल्लू पण आलेला आहे, तर तुम्हाला मी पिल्लू पण दाखवते त्याची मस्ती. पिल्लू कुठे गेला पिल्लू?
चप्पल घाल पहिले.
कुठे निघाला बाबू? कुठे? गाडीत? गाडीत निघाला तू? गाडीत निघालं? त्याला काही घरी करमतच नाही तिकडं वर. हा? गाडीत बसायचंय, <laughs> गाडीत बसायचंय. कुठे जायचे पिल्लू? कुठे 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 कुठे? हा चप्पल घालून जा, चप्पल घालून जा. माझी आहे म्हणा, माझी आहे, माझी आहे, माझी आहे, सांग बाबांना.
इकडे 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 मी घालतो. इकडे इकडे.
होय.
चल ये.
हा.
धर बाळा, धर. इथं
कोणी तू ना? तू शाणी.
हा?
<laughs> ए बातू खातो आम्ही, बातू. थांबा, आपण बिर्याणी देऊयात. थांब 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 थांब. इकडे घेतला पाहिजे डब्बा.
वाघोलीचा. हो, गाडीच्या पलीकडे.
थांब बाबू, मागे सरक, भाजेल. हाय बाबू, हा.
कसा किती किलो व्हिडिओ बस का?
काय माहित, हा बंद कर. चला, आमची तयारी झाली आहे, आम्ही आता निघालो आहोत आणि आता पिल्लू मागे लागलो. चप्पल घालून कुठे निघालं बाबू? कुठे निघालं तू? जातो बाबा आम्ही, आम्ही तर जातो. बाय
आल्यावर खावा की.
बाय बाबू, बाबा. तू येते, तू येते, येते तू? Bye bye bye. त्याला नको का मैत्रिणीच्या घरी आले यात्रेला म्हणून?
मुद्दाम बोलवलंय ह्या वर्षी जुनं घर बघाय, पुढच्या वर्षी नाही बघा भेटत.
हा तेच ना. झाली तयारी?
हो झाले झाले, या. व्हिडिओ काढ, काय काय तयारी चालली, काय काय मेनू बनवले.
पोळ्या नाही, पुरे. हो ना, काय काय मेनू बनवलाय सांग. हाय ऋतू, काय चाललंय तुझं?
काय नाही, तयारी वाढायला तयारी जत्रेची.
टेस्टसाठी घेतेस की वाढायचं चाललंय?
मेनू सांग तिला काय काय बनवले.
मेनू सांग.
मेनू व्हेज मध्ये काय आहे?
हम्म.
पुरी, डाळ, छोलेची भाजी, भजी, पापड, पापड नाही, तळलेलं श्रीखंड, बासुंदी, काय पाहिजे?
हम्म. हा, <laughs> व्हेजचाच भरपूर दिसतंय. हा.
व्हेजच आहे. व्हेज स्पेशल आहे. Mutton, chicken.
<laughs> मैत्रिणीकडे आलो आहोत छान यात्रेसाठी.
हाय.
आणि ही आहे नीलम, तुम्हाला तर माहितीच आहे. आधी बऱ्याच व्हिडिओजमध्ये तिची ओळख झालेली आहे. <laughs> आणि छान असं तिच्या इथलं वातावरण आहे म्हणून आम्ही थोडंसं बाहेर आलो आहोत. म्हटलं जरासं फोटोशूट तर बनत आहे, <laughs> थोडेसे फोटो काढायचे चालू आहेत. तर मस्त एन्जॉय करतो आहोत आणि नंतर मग जेवण करून लगेच निघणार आहोत. तर खूप छान वाटतं नीलम, मस्त आहे तुझ्या इथलं वातावरण आणि भारी वाटतंय. हा आहे राज आणि ही आहे ऋतू, नीलमची दोन्ही मुलं, आणि खूप गोड आहेत दोघे पण. <laughs> तर चला, आमचा आता फोटो काढायचा चालू आहे, तर तो कार्यक्रम उरकून घेतो. मस्त असा जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि यात्रा पण खूप छान झालेली आहे. यात्रा बाहेरच झालेली आहे. <laughs> तर खूप छान वाटलं नीलम. आणि आता निघतो आहोत,
काय तर
आता निघतो आहोत. खूप छान झाली यात्रा, मस्त वाटलं आणि खूप छान असा पाहुणचार पण झालेला आहे. <laughs> स्पेशली भाऊजी thanks. <laughs> तर चला, बाय बाय.
Thank you आल्याबद्दल.
बाय. राईटलाच ना? हां, राईटलाच.
आता राईटलाच
चला, जाईल जाईल, चला.
जाईल ना.
राईटलाच आहे का नक्की? होय हो. अहो, तमाशाकडे आलो आपण. हा बघा, हा पुढं आला इकोवाला. आमच्या पिल्लू आलाय झोपेतून उठून. आजी निघाली भूर. पिल्लूला नाही नेणार आता आजी. बाबू, आजी नाही नेणार तुला? नाही नेणार? काय घातलंय आजीनी? आजीने काय घातलंय? तू येते माझ्या बरोबर? येते? सकाळ सकाळ आता पण फसवून जायचे म्हणजे बाबूला. तू म्हणजे छोनू छेंबड झोपेतनं उठलं की आलं लगेच, है ना?
हे झालंय का?
चला चला, लाव त्याला चैन. चला, आम्ही आता निघालो आहोत नांदुऱ्याला. हो.
बारकी बॅग पण ना.
ती घेते माझी मी. बरं, घे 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 घे. चला, बाय करा बाबू. इकडे बघ, इकडे बघ, बाय करा, बाय बाय. हा, घेते. पदे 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 की.
काय?
अगं म्हणजे झोपत ना गं, उठले बाबू.
हे नाही खुलत.
वाईज बी कसं बी करा.
<laughs> Bye bye. तर चला, तुम्ही बघितलंच पिल्लू किती रडत होतं येताना. आणि आम्ही आता निघालो आहोत वाठार स्टेशनला आणि चैतन्य येतो आम्हाला सोडायला आणि तिथून मग तो रिटर्न येईल. तर चला, आता आपण पोहोचतोच आहोत वाठार रेल्वे स्टेशन. तर हे आहे वाठार रेल्वे स्टेशन, तुम्ही ते बघू शकता. आणि बसस्टँड बाजूलाच आहे. बसस्टँड नवीन झालेलं आहे गावात, म्हणजे बाहेर वाठार गावाच्या शेजारी. पण इथे ज्या आहेत त्या बसेस येतातच आणि थांबतातच. तर तुम्ही बघू शकता हे वाठार रेल्वे स्टेशन आणि खूप सुंदर केलं आहे, अतिशय सुंदर असं हे रेल्वे स्टेशन केलं आहे. कारण इथे म्हणजे बऱ्याचशा पिक्चर्समधले शूटिंगसुद्धा झालेले आहेत. त्याच्यामुळे हे वाठार रेल्वे स्टेशन खूपच प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी छान याचं म्हणजे रिनोव्हेशन केलेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता. अतिशय सुंदर असं हे रेल्वे स्टेशन आहे आणि खूप छान वाटतं आहे. आणि म्हणजे त्याला नवं जुनं केल्यामुळे तर अजूनच भारी असं दिसायला लागलं आहे आणि खूप भारी असं गेटअप आलेलं आहे. तर चला, पहिला बसून घेतो आणि मग मी तुम्हाला पुन्हा व्यवस्थित दाखवते हे रेल्वे स्टेशन. आलो आहोत वाठार स्टेशनला आणि खूप सुंदर असं स्टेशन केलेलं आहे. आता हे रेल्वे स्टेशन तुम्ही पाहिलंच आहे आणि खूप छान वाटतंय, एकदम फ्रेश वाटतंय. बऱ्याचशा पिक्चरचे शूटिंगसुद्धा इथे झालेले आहेत आणि आत्ताचं एकदमच असं म्हणजे लायटिंग वगैरे सगळं एकदम ओकेच केलेलं आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय. तर मुलं आली आहे सोडायला आणि आता निघतो आहोत आम्ही. आता थोड्याच वेळामध्ये ट्रेन येईल आणि मग अहो आणि मी निघतो आहोत. अहो आलेत पाणी बॉटल घेऊन. तर निघतोच थोड्या वेळाने, मग पुन्हा तुमच्याशी बोलते. तर मंडळी, बोलता बोलता आता आपली ट्रेनही आलेली आहे. ट्रेन तशी जवळजवळ 20 मिनटं लेट झालेली आहे, पण चला आता आलीच आहे फायनली, तर आता निघतो आहोत. आता ट्रेन आली आणि आता निघतो आहोत. तर म्हणजे ACचंच बुकिंग आहे, पण मला नाही वाटत व्हिडिओ घेता येतील, मला वेळ मिळेल, कारण म्हणजे खूप कंटाळा आलेला आहे, दगदग झालेली आहे, त्याच्यामुळे बहुतेक हा व्हिडिओ एवढाच असेल, तरी पण मी प्रयत्न करेन. तर चला आत्ताही बघा आपली ट्रेन पोहोचतेच आहे आणि ट्रेन आल्याने नंतर निघतो आहोत नांदुऱ्यासाठी. तर चलो बाय बाय.